आमच्याकडे एक गेस्ट आली. चेक इन करताना तिने बाजूला माझा पोस्टर बघितला की असा एक Akshay Sthaleakar आहे आणि तो सगळ्या गोष्टी करतो. तिने चेक इन करतानाच सांगितलं की मला ह्याच्याबरोबर सेशन करायचं आहे. आणि एक अर्धा पाऊण तास झाला असेल out of that 1 hour. ती म्हणे की I am sorry to disturb you, but there is a woman behind you.
हा?
माझ्या मागे बाई आहे?
हा.
Yes, there's a woman behind you. She's wearing some kind of an Indian attire and she's wearing a belt on her stomach.
okay.
She says की तू घरी विचार, घरच्यांमध्ये विचार, मी कोण आहे, मला ही ही फुलं आवडायची आणि माझ्याकडे घरात मी एक माझी आवडती कुंडी होती ज्याच्यात मी हे फुलं लावली होती.
ओके.
की आता एक मेसेज आहे तुझ्यासाठी. म्हटलं हां, मला ती जर मेसेज देते माझ्यासाठी तर काय आहे ते तर सांग. तिने फक्त एकच मेसेज दिला, it's not your fault. मी घरी विचारतो नंतर. हां, ते म्हणे की घरी विचारलंस तर कळेल काय आहे. बाबांना फोन लावला. बाबांना म्हटलं की बाबा, अशी कुठली बाई तुला माहिती आहे का जी होती आधी, तिला फुलं खूप आवडायची, घरी कुंड्या होत्या म्हणते ती तिच्या, आणि एक कुंडीत हे मला फूल लावलं होतं तिने आणि ते तिला खूप आवडायचं.
हो. नमस्कार मित्रांनो, cutting pe meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या पॉडकास्टवर पुन्हा एकदा Indian paranormal team चे सदस्य अक्षय दादा इथं आलेत. दादा, तुझ्या मनापासून खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
आपण या मागच्या 2-3 पॉडकास्टमधनं आपल्याला दिसलं की आपले जे पूर्वज आहेत ते किती पॉझिटिव्ह असतात आपल्याला घेऊन. म्हणजे माझी जी पिढी आहे आता जी जगते, तिच्या सुखादुखात आपल्याला काय मदत करता येते, ठीक आहे, याबद्दल ते बघत असतात आणि मध्ये मध्ये इंटरफेरन्स करायचा पण प्रयत्न करतात जेणेकरून हेल्प करता यावी, पण ते समहाऊ ते वर्क करत नाही, कारण की there is no standard channel, directly channel यामार्फत कम्युनिकेट करायचे.
बरोबर, अगदीच.
त्यासाठी तुमच्यासारखे एक्सपर्ट त्यांना लागतात. आणि हा, त्यांचे इंटेन्शन चांगलं असतं, बट ते आपल्याला सामान्य माणसाला ते समजत नाही.
पण त्यांचं तेच असतं की हे सुखात राहिले पाहिजे आणि असं केल्यावर यांना जास्त फायदा होईल असाही त्यांचा अट्टाहास असतो.
राईट.
आणि त्यासाठी वेल कम्युनिकेशन लागतं, जे ऑब्व्हियसली एक प्रोफेशनलच देऊ इच्छितात, त्यांच्या मार्फत होईल.
अगदीच.
तर मी मागच्या पॉडकास्टमध्ये थोडक्यात सांगायला विसरलो, पण तुम्हालाही असं काही इश्यू असतील जे मागच्या पॉडकास्टमध्ये आपण डिस्कस केले, तर डेफिनेटली ते क्लॅरिफाय करण्यासाठी तुम्ही दादांना कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुमचा नंबर खाली मेन्शन करून देतो, so you can directly call दादा आणि तो येईल तुमच्या मदतीसाठी. पुण्यात असाल तर 100% येईल, बाहेरगावी असल्यानंतर थोडा डिले होऊ शकतो ॲज पर स्केड्युलिंग.
नक्की. हो.
तर आजचा काय अनुभव आहे?
असा अनुभव पण एक पर्सनल लेवलचा आहे.
ओके.
आणि ह्याच्यात म्हणजे युजली लोकांना वाटतं की बाबा आपण म्हणजे जी बुवाबाजी आणि हे जे सगळं इंडियामध्ये होतं तसं नाही, जगभरात आहे.
अच्छा.
राईट. जे कम्युनिकेशन आपण जे म्हणतो, क्लेअरवॉयंट, सायकिक मीडियम्स, हे जे सगळ्या गोष्टी आहेत, लोकांना वाटतं आपल्याकडे फक्त इंडियामध्येच ह्या सगळ्या अशा चालतात गोष्टी, पण ते बाहेरच्या आहेत, ते कसे काम करतात आणि त्यांचा एक प्रूफ आहे.
ओके.
हा अनुभव माझा पर्सनल आहे आणि ही गोष्ट आहे 2017ची. मी लीला म्हणून जे हॉटेल आहे गोव्याला होतं आधी, आता ते सेंट रेजिस म्हणून आहे, तिथे मी काम करत होतो as a spiritual counsellor and a therapist.
बर.
आमच्याकडे एक गेस्ट आली, तिचं नाव मी आता नाही सांगत, पण ती आली. चेक इन करताना तिने बाजूला माझा पोस्टर बघितला की असा एक Akshay Sthaleakar आहे आणि तो सगळ्या गोष्टी करतो. तिने चेक इन करतानाच सांगितलं की मला ह्याच्याबरोबर सेशन करायचं आहे.
ओके.
आणि ते बुकिंग केलं, सगळं केलं. नेक्स्ट डे ती आली आणि तिचे काही प्रश्न होते की बाबा चक्रांमध्ये असं असेल, मग तसं असेल, काय करायचं हे ते वगैरे. तर रेग्युलर काउन्सिलिंग मी ते तिचं करतच होतो. आणि एक अर्धा पाऊण तास झाला असेल out of that 1 hour, ती म्हणे की I am sorry to disturb you, but there is a woman behind you.
हा?
माझ्या मागे बाई आहे?
हा.
Yes, there is a woman behind you. She is wearing some kind of an Indian attire and she is wearing a belt on her stomach.
Okay. ते कमर हा, कमर दुखीचा बेल्ट येतो त्या टाईप मध्ये.
कमरेच्या इथे असं बेल्ट बेल्ट आहे म्हणावी, कुठला बेल्ट आहे, she is wearing a belt असा मोठा असा असा.
ओके, ओके, हा. okay.
म्हटलं ही कोण बाई आहे? म्हणजे मला काहीच आयडिया नाही ही कोण बाई आहे.
की there's a woman and I feel that she is connected to you in some way.
Okay.
म्हटलं माझ्याशी कनेक्टेड कुठली बाई आहे, काय आहे, काहीच आयडिया नाही. म्हटलं मला आणखीन काहीतरी तरी म्हणजे हे लागेल, प्रूफ लागेल किंवा काहीतरी तरी क्लूज लागतील ना की बाई कोण आहे.
प्रूफ लागेल. हं, हं, हं.
जस्ट तू सांगतेस की एक बाई आहे तुझ्या मागे, तर असं थोडी ना म्हणजे बिलीव्ह होतं.
बरं. आणि ती जी व्यक्ती होती, जिला सेशन करायचं होतं, ती कोणत्या देशातली होती?
हां हां, ती UKची होती आणि ती म्हणाली की मी पण रिसॉर्ट्समध्ये असंच काम करायची,
ओके. हां, हां,
काउन्सिलिंग आणि हे ते मी करायची तिथे, पण मी इथे बघितलं तर मला करावं असं वाटलं, तुझ्याशी बोलावं असं वाटलं, म्हणून मी आली.
हां. ओके. हां, ते प्रत्येकाचे एक्सपिरियन्सेस किंवा पद्धती वेगवेगळ्या असतात, तर ते त्याला वाटलं की करूयात काहीतरी.
अगदी अगदी
आपल्याला पण दोन गोष्टी नवीन शिकायला मिळतील वगैरे.
अगदीच.
एक्झॅक्टली.
सो ती आली होती आणि ती म्हणे की ही बाई बरोबर मी कम्युनिकेट केलं तर चालेल का तुला? म्हटलं हो अगदी कर ना, मला पण जाणून घ्यायचं ही कोण आहे बाई जी माझ्या मागे उभी राहिली अशी.
हं, हं. हं, हं. Yes.
माझ्या अवतीभोवती स्पिरिट्स ऑर एनर्जीज आणि मला कळत नाही असं काय, म्हणजे असं काय आहे, हु is this, म्हणजे असं कॅमोफ्लाज एवढं कसं काय केलं कोणी?
मला कळत नाही. हां. हं.
मग ते म्हणे की ती मला फक्त एकच म्हणते की she is somehow related to you, एवढंच मला कळतंय आत्ता.
हं, हं.
म्हटलं आणखीन काही क्लूज असतील तर मला सांग. ती म्हणजे तिला विचार कोण आहेस तू, काय आहे.
हं.
शी सेज की तू घरी विचार, घरच्यांमध्ये विचार, मी कोण आहे, मला ही ही फुलं आवडायची आणि माझ्याकडे घरात मी एक माझी आवडती कुंडी होती ज्याच्यात मी हे फुलं लावली होती.
हं. ओके. हं, हं.
माझ्याकडे बाकी फुलांची पण आवड होती, मला फुलं आणि हे सगळ्याची आवड होती, पण ती कुंडी मला सगळ्यात जास्त आवडायची आणि हे फुल मला सगळ्यात आवडतं,
जास्त आवडायची. हं, हं. बरं.
मी ती आहे. म्हटलं मला नाही आठवत हे काही, म्हणजे this is all news to me.
हं.
माझ्या घरी मोठी बॅल्कनी आहे आणि तिथे कुंडीत बाबा लावतात झाडं वगैरे, पण फुलांचं काहीच नाही, म्हणजे कढीपत्ता आणि टमॅटो आणि अशा काही काही गोष्टी आहेत.
हं. हं. हेच.
ही कोण आहे बाई? आणि त्याच्या आधी आम्ही अंधेरीला होतो, इथे होतो, तिथे कुठेही असं काही गार्डनिंग वगैरे काही केलेलं नाही. म्हटलं मला नाही माहिती, आणखीन काही क्लूज आहेत का किंवा आणखीन काही ज्यांनी मला कळेल की ती she is very tall and hefty, very strong.
हं.
त्यांनी मला नाही कळत काही, आणखीन काही लागेल काही.
हं.
म्हटलं हे आता तिने सांगितलं ठीक आहे, म्हटलं तर विचारतो घरी, त्यांनी कळेल तर.
की आता एक मेसेज आहे तुझ्यासाठी. म्हटलं हां, मला ती जर मेसेज देते माझ्यासाठी तर काय आहे ते तर सांग. तिने फक्त एकच मेसेज दिला, it's not your fault.
हो.
It's not your fault? माझ्यामुळे कोण गेलं?
<laughs>
हे काय म्हणजे रिलेटिव्ह आहे? It's not your fault म्हणजे मी काही केलंय ज्याच्यामुळे असं काय झालंय का काय?
झालंय.
म्हणजे I have no clue about it.
Yes.
आणि काहीच नाही, काहीच नाही सांगितलं.
त्यांनी त्या इनिशियल लेवलला एज वगैरे पण नाही सांगितलं की? ओके. हा हा.
मी विचारलं पण नाही त्यांना की एज काय असेल हे ते वगैरे. की एक भाई आहे असं असं म्हणते, she saying it's not your fault. माहीत नाही मला काही, but thank you for the message and everything. मी घरी विचारतो नंतर. हा, ते म्हणे की घरी विचारलंस तर कळेल काय आहे. मी बाबांना फोन लावला. बाबांना म्हटलं की बाबा, आपल्याकडे असं कोण होतं रे जी बाई होती, जिला अशी कुठली बाई तुला माहिती आहे का जी होती आधी, तिला फुलं खूप आवडायची, घरी कुंड्या होत्या म्हणते ती तिच्या, आणि एक कुंडीत हे मला फूल लावलं होतं तिने आणि ते तिला खूप आवडायचं. आजी.
वा.
आता माझी आजी गेली जेव्हा मी एक 5-6 वर्षाचा होतो.
इतक्या फ्रॅक्शन ऑफ सेकंड मध्ये त्यांनी उत्तर दिलं डायरेक्ट, विचारलं विचारलं.
आजी तुझी का रे?
हा. हम्म.
म्हटलं काही नाही, मी बोलतो तुझ्याशी नंतर, असं म्हटलं आणि मी फोन ठेवला.
हम्म.
जसं बाबांनी म्हटलं ती आजी आहे, मी ते दरवाजा बंद केला, ब्लाइंड्स खालती घेतले.
हम्म. हम्म. हम्म.
पुढचा अर्धा तास रडत होतो मी. काही काही ज्या गोष्टी असतात ना ते आतमध्ये दडून असतात आपल्या.
हम्म.
मोठं झाल्यानंतर लक्षात नाही राहत आपल्याला की आपण म्हणजे हे सगळ्या गोष्टी धरून ठेवल्यात.
हम्म.
मी 5-6 वर्षाचा होतो जेव्हा आजी गेली, किंवा मे बी 7 वर्षाचा असेल, मला नाही आठवत. पण एकच दृश्य आठवतं मला तिचं. बाकीचे म्हणजे तिची एनर्जी वगैरे कदाचित थोडंफार फोटो बघितला आणि हे ते वगैरे, आजी म्हटलं की थोडंसं असं कुठेतरी हा असं ब्लर मेमरी आहे.
ब्लर. हम्म.
7-8 पण नाही, मी हो 5-6 वर्षाचा होतो. The only thing जे मला क्लिअर डोळ्यासमोर अजूनही आहे तो व्हिजन तो आहे की आजी गेली आहे.
हम्म.
आणि तिथे ॲम्ब्युलन्स आहे, लांब आहे. आई बाबा तिथे गेलेले आहेत, ते आजीला ॲम्ब्युलन्समध्ये ठेवतात. कोणीतरी मला उचललंय कडेवरती, माहिती नाही कोण होतं, मला नाही आठवत कोण होतं. ते म्हणाले, तुला बघायचं होतं ना ॲम्ब्युलन्समध्ये आतमध्ये कसं काय असतं, बघ तुझी आजी चालली, तुला बघायचं होतं की नाही, तुला बघायचं होतं म्हणून आजी गेली बघ तिथे, बघ तुझी इच्छा आजी पूर्ण करते. असं हे डोक्यात आलं माझ्या की
माझ्यामुळे.
माझ्यामुळे गेली आजी. आणि तो जो म्हणजे फॉल्ट माझा आहे आणि मी इथे धरून बसलोय,
हा, हा, हो.
हे मी खूप आत धरून बसलो होतो till the age of 29.
बापरे.
मी हे धरून बसलो होतो आणि तो इतका आतमध्ये होता की मला आठवत पण नव्हता. जेव्हा it's not your fault आणि I am related to you वगैरे म्हटलं, मला आजी पण रिअलाइज नाही झाली.
नाही झालं.
पण जेव्हा बाबांनी सांगितलं अरे ती आजी, आणि ते आठवलं it's not your fault,
आणि त्या माणसाने हा, हा.
आजी येऊन मला सांगतेय की अरे बाळा तुझी चूक नाहीये, मी गेली, ते माझी वेळ होती, मी गेली, तू स्वतःवरती घेऊ नको.
हा. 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 गेली.
म्हणजे आजीला केवढी ती काळजी असेल
काळजी होती बघा.
की अरे माझा नातू आहे, तो स्वतःवरती घेऊन बसलाय आणि ती दाखवायला म्हणून थांबलीये की तू नाही केला काही, it's okay.
So so cute.
त्या ह्याच्यातनं मग तो हे झालं, म्हणजे I understand logically, पण I understand it was not my fault.
Yes. Yes yes. Obviously. पण ते
पण सोल लेवल पे तो होता ना तो, म्हणजे ते मी ते दडपण धरून बसलो होतो ना.
लहानपणी ते कोरड्या मनावर एखाद्या माणसाकडनं चुकून ते सांगितलं गेलं बोलता बोलता, आणि ते सबकॉन्शियस मध्ये फिट झालं. म्हणजे ते आजीने बोलली, ते घरच्यांनी बोलले, ज्यांनी कोणी कडीवर घेतलं त्यांच्या तोंडून ते निघाला आणि आपण ते सत्य मानून बसतो की अरे माझ्यासाठी त्यांनी हे केलं असं.
ते बोललं गेलं ते.
पण ती केवढी काळजी आणि ते तुमचं प्रेम दिसतंय आजीबद्दलचं, तुमचं आता बोलताना डोळ्यात पाणी आलं आणि खूप इमोशनल आहे सगळं.
ते ते झालं. त्याच्यानंतर मी नेक्स्ट डे गेलो.
ती बाई योगा करत होती तिथे. तर मी गेलो ती आणि बाबांना सांगितलं, मला जरा आजीचा फोटो वगैरे असेल तर पाठवशील का?
हं. हं.
तर बाबांनी पाठवला, आजी आणि तिच्या बहिणी वगैरे ते सगळ्या अशा बसलेल्या. तर मी तेव्हा म्हटलं की ती ह्या फोटोमध्ये आहे का?
हं.
मी तिला सांगितलं नाही काय, ती जी बाई दिसली तुला ती ह्या फोटोमध्ये आहे का?
हं, हं. हं.
ती हा आहे ना, ही बघ ही.
हो.
तिने बरोबर आजीवरती बोट, ही ना, ही ही होती तुझ्या मागे. That's my grandmom. ते व्हॅलिडेशन तिने तसं दिलं की ही आहे, आणि ती व्हॅलिडेशन मला मिळालं ना.
येस. खरे खरे. कोण कुठली ती युकेची बाई येते, आपल्याकडनं सेशन करते ना, आपल्याला मदत करते.
सांगून होते.
It's all about.
me Of course तिला मी सांगितलं की तुझं जे काही आहे ते मी भरतोय
हं. हं.
सगळं, हे मी केलं. आणि हॉटेलमध्ये पण मी सांगितलं की doctor, this is what has happened, it's very emotional for me, आणि हे मी असं सगळं धरून ठेवलं होतं, हे सगळं होतं.
हं.
तर त्या बाईचे जे काही बिल्स असतील रिलेटेड टू मी, तुम्ही मला सांगा, मी ते क्लिअर करेन.
हं.
सो लाईक की आणि हे का रे, काय झालं? म्हटलं असं असं झालं. आणि आता जसं इमोशनल तेव्हा तर जस्ट झालं होतं, त्यामुळे खूप जास्त रडत होतो
हो. हं.
की okay, I can understand. Hotel तिला काही कुठेही चार्ज करणार नाहीये, त्यासाठी हे जे सगळे सर्व्हिसेस आपण सगळे फ्री देऊ तिला.
हो. क्या बात.
आणि बाकीच्या ह्याच्यात पण तिला मी डिस्काउंट्स देतो.
वाह!
Thank you.
Yes.
तर तिला बाकीच्या ह्याच्यात पण डिस्काउंट्स मिळाले, हे पण झालं.
क्या
As a thank you from my end, whatever I could do, I did.
Yes. Absolutely. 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 मागच्या दोन पॉडकास्टमध्ये पण आपल्याला बघा ना, म्हणजे आपले जे पूर्वज आहेत, आजी आजोबा किंवा त्या पलीकडचे पूर्वज, ते किती मदत करतात. आणि इथं ती बाई आली, तिच्या मार्फत त्यांना आजीचं जे बोलणं होतं की त्यांच्या मनात सुद्धा असेल की कसं कम्युनिकेट करू, माझ्या नातवाला इतका त्रास होतोय याबद्दल त्याला.
हो ना. आणि मी ते आत दडवून ठेवलं होतं. बाकी मी पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेशन आणि हे ते सगळं करत होतो.
आणि तिची एनर्जी सुद्धा तुम्हाला मध्ये जाणवली नाही की आपल्या आजूबाजूला कोणीतरी आहे असं.
हा,
अदरवाईज आपण मागच्या पॉडकास्टला पाहिलं बऱ्याच की एनर्जी अशी सेन्स होते, आणि ही घरची एनर्जी असल्यावर सुद्धा सेन्स नाही आली.
अगदी.
म्हणजे एक
त्याचं तर मला अजूनही आश्चर्य वाटतं, पण ते झालं.
हा
आणि तिने सांगितलं की ही तुझ्याबरोबरच आहे ॲज अ गार्डियन तुला.
हो, क्या बात है.
त्यामुळे कधीही कुठलीही व्यक्ती असेल किंवा कुठलीही एनर्जी असेल आणि मला भीती वाटते किंवा असं त्या समोरच्या व्यक्तीच्या मनात काहीतरी माझ्याबद्दल वाईट आहे की आता हा एकटा आहे रूममध्ये आणि मी काहीतरी करीन, असं काही विचार असेल, तर सडनली एका बंद कमऱ्यात फुलांचा वास येतो आणि पर्टिक्युलरली त्याच फुलाचा जो तिला आवडतो,
हम्म. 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 ओके. हम्म. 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 क्या बात है, क्या बात है.
मोगरा.
मोगरा. म्हणजे अशी नंतर तुम्हाला अनुभव यायला सुरुवात झाली अशी. क्या बात है. कमाल आहे हे सगळं. म्हणजे
आणि ते झाल्यानंतर लोक सगळं एवढा घमघमाट मोगऱ्याचा वास कसा आला? रूम बंद आहे, फक्त एसी चालू आहे, खिडकी पण बंद आहे, म्हणजे खिडकी नाहीच आहे रूमला, मोगऱ्याचा वास कुठून आला या बिल्डिंगला, हॉटेलच्या? असं ह्या गोष्टी झालेल्या आहेत.
म्हणजे झालेलं आहे म्हणजे.
आजी तशी काळजी घेते माझी.
खूप इमोशनल आहे सगळं. म्हणजे आता सुद्धा म्हणजे थ्रू the years तुम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास होतोय का, ते प्रेझन्स दाखवते की बाळ घाबरू नको, मी आहे.
मी आहे.
वा वा, that's good, that's so cute. किती छान रिलेशन्स असतात ना आपले. आणि आजीसोबतच एक स्पेशल बॉन्डिंग असतं समटाइम्स ते.
मी तिच्याबरोबर अगदी 4-5 वर्ष होतो, जास्त पण नाही, पण मी आता म्हणू शकतो की मी तिच्याबरोबर 35 वर्ष आहे.
आहे आहे आहे. फक्त फॉर्म चेंज झालाय, अदरवाईज ती आहे.
ती आहेच.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली, येस. खूप इमोशनल हा पॉडकास्ट होता आणि एक नात्यांमध्ये असलेलं प्रेम, ओलावा तो गेल्यानंतर सुद्धा कंटिन्यू राहतो. हा एक I opening sessions होता असं मला तरी वाटतं. आणि प्रेक्षकांना विनंती करतो की जोपर्यंत एखादी व्यक्ती आपल्यासोबत आहे तोपर्यंत त्याची काळजी घ्या, तिच्यावर प्रेम करा आणि जास्तीत जास्त वेळ आपल्या फॅमिलीसोबत घालवण्याचा प्रयत्न करा.
बरोबर आहे,
ओके, कारण की त्यांच्याशिवाय आपलं कोण नाही. बाकीच्या गोष्टी येतील आणि जातील, पण खरे अपने तो अपने होते असं म्हणतात बऱ्याच लोक. खरं आहे, अगदी बरोबर आहे.
बरोबर.
सो फॅमिलीसोबत जास्तीत जास्त वेळ घालवा आणि थोडंफार चालू असतं दुखणं सुखणं एकमेकांसोबत, तर ते ऍडजस्ट करा. It's all about the love. Okay, एखाद्या व्यक्ती गेल्यानंतर मग फक्त आठवणी राहतात आणि मग ते कनेक्ट परत करण्यासाठी आपल्याला बरेच वर्ष लागतात, कधी कधी ते शक्य नसतं. सो I hope हा एक पॉडकास्ट फक्त एंटरटेनमेंटसाठी नाही तर लर्निंगसाठी पण आहे की रिलेशन्स किती महत्वाचे आहेत. सो thank you दादा, तू आलास आणि इथं फक्त हॉरर आणि हे काहीतरी थ्रिल न सांगता एक कम्प्लिटली पॅकेज
Welcome.
म्हणजे आफ्टर लाईफ, बिफोर लाईफ आणि ते आणि आत्ताचे कनेक्शन्स ते किती स्ट्रॉंग असतात हे शिकवणारा हा पॉडकास्ट होता.
बरोबर.
तर खरंच खूप thank you, तू इथं आलास आणि असं एक एक्स्ट्रीमली पर्सनल अनुभव तू सांगितला. तो डोळ्यात पाणी अजून सुद्धा आहे. ते बरेच लोक सांगत नाही पर्सनल अनुभव, पण तुझा मोटो क्लिअर आहे की पूर्वज आपली किती काळजी घेतात. आणि
कसं आहे, आपल्याला हे अनुभव असतील आणि मला जर अनुभव आलेले आहेत असे, तर ज्यांच्याकडे त्यांची आजी आहे त्यांच्या बरोबर आहेत,
ते लकी आहेत खूप. <laughs>
घ्या काळजी.
Yes, absolutely. आणि अजून एक छोटीशी गोष्ट की मध्ये आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण म्हणतो की पितरांसाठी नैवेद्य दिलं जातं, पूजा अर्चना केली जाते, त्यांच्या आठवणी काढल्या जातात, एखादी पूजा विधी करताना त्यांना आमंत्रण दिलं जातं. सर ते खूप प्रेमाने करा, ते खरंच येतात, ते वाट बघतात त्या दिवसाची, वर्षातून एका दोन वेळेस जे काही आपण ते करतो ते खूप मनापासून करा.
अगदी
आणि असं समजा की ते खरंच ॲज अ गेस्ट म्हणून आपल्याकडे येत आहेत, खूप प्रेमाने त्यांना वागा आणि त्यांचं प्रेमाने, त्यांच्याकडनं मिळणाऱ्या प्रेमाने तुमची भरभराट होईल. त्यांचा आशीर्वाद देण्यासाठी, ते जेवण्यासाठी येत नाही अजिबात, ते आशीर्वाद देण्यासाठी येतात तुमच्याकडे.
बरोबर.
सो हे खूप मनापासून आपण करूयात. सो असेच अनुभव, असेच थॉटफुल अनुभव पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी ह्या पॉडकास्टला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you so much for watching this video guys. Thank you दादा, thank you.
Thank you.